shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आपण होळी हा सण साजरा करत असतो. होळी हा दिवस वाईट विचार, नकारात्मकता, आजारपण, दरिद्री यांचा त्याग करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. या होळीच्या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या होळीच्या दिवशी तुम्हाला 5 रुपयांचे नाणे अशा एका ठिकाणी ठेवायचे आहेत. यामुळे घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. या दिवशी गुरुवार आहे तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहे परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, कर्ज परत करण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही या होळीच्या दिवशी हा एक उपाय अवश्य करा.
अतिशय प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने 100% तुमच्या कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्हाला सांभाळता देखील येणार नाही. कारण पौर्णिमेचा जो दिवस आहे तर हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जेव्हा आपण तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करतो तेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय आहेत. तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो बघितला असेल, मूर्ती बघितली असेल तर माता लक्ष्मीच्या हातामधून तुम्हाला चांदीचे, सोन्याचे नाणे जे आहेत तर ते पडताना दिसतील. आणि याच दिवशी जर आपण नाण्यासंबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी आणि कारगर ठरत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये चांदीची वाटी असेल तर आवर्जून चांदीचीच वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही एखादी मातीचं भांडं घेऊ शकता किंवा स्टीलची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं दूध जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. हे चांगलं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 5 रुपयांचा एक सिक्का घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि हा 5 रुपयांचा सिक्का जो आहे तर तो देखील तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचा आहे. यानंतर ही जी वाटी आहे तर ही वाटी आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. तुमच्या टेरेसवरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे तुम्हाला चंद्र हा पूर्ण दिसतो तर तिथे तुम्हाला त्या चंद्रप्रकाशामध्ये ही वाटी ठेवायची आहे. तो चंद्र जो आहे तर तो त्या दुधामध्ये आपल्याला दिसेल अशा पद्धतीने ही वाटी ठेवायची आहे. या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि त्यावेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आता ही दुधाची वाटी जी आहे तर ती आपण ठेवल्यानंतरनं 1 ते 1.5 तास तुम्हाला तशीच ठेवायची आहेत. 1-1.5 तासानंतर त्यावरती आपल्याला झाकण घालून ती वाटी तिथेच चंद्रप्रकाशामध्ये रात्रभर ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. 6च्या अगोदर तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतरनं त्या चांदीच्या वाटीमधून तुम्हाला तो 5 रुपयांचा सिक्का जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून काढायचा आहे. यानंतर तुम्हाला ते दूध असणार आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर मग तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला ते दूध अर्पण करू शकता. यानंतर काय करायचं, स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. ते 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत, कारण हे नाणं सिद्ध झालेलं असतं. त्या नाण्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते. जेव्हा हे नाणं आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो.
जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हे नाणं ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा हे नाणं ठेवू शकता. हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. जोपर्यंत हे नाणे तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर मग हे नाणे तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल, त्यामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल तर तिथे तुम्ही हे नाणे ठेवले तरीसुद्धा चालेल. एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही बांधून हे नाणे ठेवू शकता. तर होळीच्या दिवशी हा एक उपाय करायला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला एकाक्षी नारळ भेटला तर आवर्जून तो खरेदी करून घरी आणा. एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एक डोळा असतो त्या नारळाला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. ते नारळ साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी जर तुम्हाला असा नारळ भेटला तर तो घरी आणायचा आहे, आपल्या देवघरासमोर ठेवून एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो त्या घरामध्ये कोणतीही गरिबी आणि दरिद्री ही प्रवेश करत नाही. घरातील सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरात आर्थिक स्थिती जी आहे तर ती कायम मजबूत राहते. म्हणून तुम्हाला असा नारळ जरी कुठे भेटला तर आवर्जून तो घरी घेऊन या आणि तो आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.